नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एक अतिशय महत्त्वाची योजना पाहणार आहोत, Sheli Palan Yojana दोन हजार पंचवीस. या योजनेअंतर्गत राज्य आणि केंद्र सरकारकडून तब्बल पंधरा लाख रुपयापर्यंत अनुदान व पन्नास टक्के सबसिडी मिळते. ही संधी ग्रामीण तरुण शेतकरी, स्वयंसहायता गट, सरकारी संस्था आणि शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी मोठी आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र शासनाने शेळी आणि मेंढीपालन व्यवसाय प्रोत्साहनासाठी एक महत्त्वाची योजना सुरू केली आहे. शेतीसोबत जोडधंदा म्हणून पशुपालन वाढवणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. योजनेअंतर्गत जर कोणी शंभर शेळ्या आणि पाच बोकडांची युनिट सुरू करू इच्छित असेल तर शासन त्यासाठी थेट आर्थिक मदत करतं. असा एकूण प्रकल्पाचा खर्च अंदाजे पंधरा लाख रुपयांपर्यंत येतो. या खर्चावर सरकार पन्नास टक्के म्हणजे जवळपास साडेसात लाख रुपयांपर्यंतची सबसिडी देते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर अर्जदार अनुसूचित जाती किंवा जमातीतील असेल तर त्याला ही सबसिडी थेट पंच्याहत्तर टक्के पर्यंत मिळू शकते. म्हणजेच खर्चाचा मोठा भार शासन स्वतः उचलतं. तर मंडळी, ही योजना राष्ट्रीय पशुधन अभियान म्हणजेच नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन अंतर्गत राबवली जाते. हे अभियान प्रथम दोन हजार चौदा पंधरामध्ये सुरू करण्यात आला आणि दोन हजार एकवीसमध्ये त्यात आणखी सुधारणा करण्यात आली. या योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? बेरोजगार तरुणांना रोजगार मिळावा, पारंपरिक शेतीपालन आणि पशुपालनाला चालना मिळावी, राज्यात दूध आणि मांस उत्पादनात वाढ व्हावी आणि ग्रामीण भागातील आर्थिक परिस्थिती सुधारावी, यामागचा हा मुख्य हेतू आहे. फक्त शेती पालनापुरतीच ही योजना मर्यादित नाही, तर यात मेंढी पालन, डुक्कर पालन, कुक्कुटपालन आणि चारा उत्पादन यांचाही समावेश केला आहे. म्हणजेच जर तुम्हाला फक्त शेतीपालन नव्हे तर इतर कुठलाही पशुपालन व्यवसाय सुरू करायचा असेल तरीही तुम्हाला या योजनेतून थेट फायदा मिळू शकतो. शेतकरी बांधवांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही पात्रतेच्या अटी ठरवण्यात आलेल्या आहेत, त्या समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. सर्वात पहिली अट म्हणजे अर्जदार हा भारतीय नागरिक आणि ग्रामीण भागातील रहिवासी असावा. या योजनेसाठी फक्त वैयक्तिक शेतकरीच नव्हे तर स्वयंसहायता गट, शेतकरी उत्पादक कंपन्या आणि सहकारी संस्था देखील अर्ज करू शकतात. जर अर्जदाराकडे पशुपालनाचा काही अनुभव असेल किंवा प्रशिक्षणाचं प्रमाणपत्र असेल तर त्याला प्राधान्य दिलं जातं. तसेच प्रकल्प सुरू करण्यासाठी बँक कर्ज मंजुरीचं पत्र किंवा स्वतःकडे असलेल्या निधीचा पुरावा द्यावा लागतो. याशिवाय अर्जदाराकडे शेळ्यांच्या खाद्याची योग्य सोय, निवाऱ्याची सुविधा आणि सुमारे नऊ हजार चौरस मीटर जमीन असणे आवश्यक आहे. जर अर्जदार अनुसूचित जाती किंवा जमातीतील असेल तर जात प्रमाणपत्र जोडणं हे बंधनकारक आहे. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, या योजनेचा लाभ एका कुटुंबातील केवळ एकालाच मिळतो. तसेच अर्जदाराने यापूर्वी केंद्र शासनाच्या शेळीपालन योजनेचा लाभ घेतलेला नसावा. म्हणजेच या पात्रतेच्या अटी पूर्ण केल्याशिवाय अर्ज मंजूर होणार नाहीत. चला मंडळी, आता पाहूया अर्ज कसा करायचा. सर्वात आधी ऑनलाईन प्रक्रिया पाहूया. यासाठी तुम्हाला M A H B M S या अधिकृत पोर्टलवर जाऊन नोंदणी करावी लागते. मोबाईल नंबर टाकून ओ टी पी वापरून लॉग इन करावं लागतं. त्यानंतर अर्जदाराची सर्व माहिती भरावयाची आणि आवश्यक कागदपत्रे डाउनलोड करायची. अर्ज सबमिट केल्यावर तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती या पोर्टलवर थेट तपासू शकता. पुढे हा अर्ज पशुसंवर्धन विभागाकडून तपासला जातो आणि मंजुरी दिली जाते. आता पाहूया ऑफलाईन प्रक्रिया. यासाठी तुम्हाला जवळच्या पशुसंवर्धन विभागाच्या कार्यालयातून अर्ज घ्यावा लागतो. त्या अर्जामध्ये सर्व माहिती भरून आवश्यक कागदपत्रे जोडायची आहेत आणि शेवटी तो अर्ज विभागात जमा करायचा आहे. म्हणजेच तुमच्या सोयीनुसार तुम्ही अर्ज ऑनलाईन किंवा ऑफलाईन कुठल्याही पद्धतीने करू शकता. आता पाहूया अर्ज करताना कोणती कागदपत्र लागतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे Aadhaar card, PAN card, K Y C document, आर्थिक कागदपत्र, बँक कर्ज मंजुरी पत्र, प्रकल्प अहवाल म्हणजेच प्रोजेक्ट रिपोर्ट, बँक पासबुक. जर तुम्हाला प्रशिक्षण घेतलेलं असेल तर त्याचं प्रमाणपत्रही जोडता येईल. ओळख व रहिवासी दाखवण्यासाठी रहिवासीचा दाखला, अनुसूचित जाती किंवा जमातींच्या अर्जदारांसाठी जातीचा दाखला, राशन कार्ड, जमीन सातबारा उतारा, याशिवाय पासपोर्ट साईज फोटो, उत्पन्नाचा दाखला, मोबाईल नंबर आणि ईमेल I D ही आवश्यक आहेत. म्हणजेच अर्ज करण्याआधी ही सगळी कागदपत्र तयार ठेवली तर अर्ज करताना कोणतीही अडचण येणार नाही. मंडळी, फक्त योजना मिळवून काम भागत नाही. शेळी पालन व्यवसाय यशस्वी होण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी पाळणं खूप गरजेचं आहे. सर्वात आधी चांगल्या जातींची निवड करा. उदाहरणार्थ उस्मानाबादी, बोअर, सिरोही आणि जामुनापुरी या जाती नफ्यासाठी उत्तम मानल्या जातात. दुसरी गोष्ट, शेळ्यांसाठी स्वच्छ हवेशीर शेड आणि योग्य निवाऱ्याची व्यवस्था असावी. तिसरं, शेळ्यांना नेहमी स्वच्छ पाणी व पौष्टिक चारा मिळाला पाहिजे.
चौथं, वेळोवेळी लसीकरण करणं विसरू नका, यामुळे रोगराईपासून बचाव होतो. पाचवं, शेळ्यांचा विमा संरक्षण घेणं खूप महत्त्वाचं असतं. अचानक नुकसान झालं तर विम्यामुळे तोटा टाळता येतो. आणि शेवटी योग्य नियोजन आणि तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन हा व्यवसाय सुरू केल्यास नफा निश्चित मिळतो. म्हणजेच सबसिडी आणि मदतीसोबत जर तुम्ही या टिप्स पाळलात तर शेळी पालन हा खूप फायदेशीर व्यवसाय ठरतो. आता शेवटी पाहूया या योजनेतील काही महत्त्वाचे मुद्दे. प्रकल्प सुरू झाल्यावर तुम्हाला पहिला हप्ता सबसिडी मिळतो आणि प्रकल्प पूर्ण केल्यावर दुसरा हप्ता दिला जातो. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे ग्रामीण भागातील तरुणांना आत्मनिर्भर बनवणं आणि नव्या रोजगाराच्या संधी निर्माण करणं. म्हणूनच ही योजना केवळ आर्थिक मदत नसून खऱ्या अर्थाने ग्रामीण भागाच्या विकासासाठीची मोठी संधी आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही आहे शेळी पालन योजनेची सविस्तर माहिती. या योजनेचा लाभ घ्या, स्वतःचा व्यवसाय सुरू करा आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? या योजनेबद्दल आणखी प्रश्न असल्यास कमेंटमध्ये जरूर लिहा. अजून तपशीलवार माहिती आणि अर्जाची लिंक हवी असेल तर व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला लिंक पहा. तसेच दररोजच्या शेती व सरकारी योजनेच्या अपडेट्ससाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. अशाच शेतकरी बांधवांसाठी उपयुक्त अपडेट्ससाठी शेती आणि सरकारी योजना आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.